एका 32 वर्षीय विवाहित युवकाने गळफास घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना यवतमाळच्या घाटंजीमधील बेलोरा या गावातून समोर आली आहे. पवन धाडसे असं मृतकाचं नाव आहे. मृतक पवन हा 20 ऑक्टोबरपासूनच घरातून बेपत्ता होता. 24 ऑक्टोबरला सकाळच्या सुमारास पवन याचा मृतदेह गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आला. बेलोरा गावालगतच्या बेलोरकर यांच्या शेतात सिंचनासाठी विद्युत मोटर पंप सुरू करण्यासाठी गेलेल्या कामगारांना पवनचा मृतदेह हा लिंबाच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत दिसून आला. सदर घटनेची माहिती मिळताच घाटंजी पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा करीत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रवाना केला व घटनेचा पुढील तपास हा सुरू केला आहे. पवनच्या आत्महत्येमागील कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.